सरन्यायाधीश भूषण गवई यांनी त्यांचे वडील माजी राज्यपाल दादासाहेब गवई यांच्या स्मृतिस्थळी केलं अभिवादन. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई हे कालपासून 3 दिवसाच्या अमरावती जिल्हा दौऱ्यावर आहेत. भूषण गवई यांनी त्यांचे वडील बिहार केरळचे माजी राज्यपाल तथा रिपब्लिकन चळवळीचे नेते रामकृष्ण उपाख्य दादासाहेब गवई यांच्या स्मृतिदिनी दारापूर येथे दादासाहेब गवई यांच्या स्मृतिस्थळावर जाऊन अभिवादन केलं. दादासाहेब गवई यांचा हा 10वा स्मृतिदिवस आहे. तत्पूर्वी दारापूर या गावात जाणाऱ्या मार्गावर भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आलं व या प्रवेशद्वाराला दादासाहेब गवई यांचे नाव देण्यात आले. या प्रवेशद्वाराचं उद्घाटन सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते झालं. दारापूर हे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे वडील दादासाहेब गवई यांचं जन्मगाव आहे.
हे कॅमेरा.
सर मागे तो सर. सर थोडं मागे सर सर.
महार रेजिमेंट के पूर्व सैनिकों द्वारा दिवंगत राज्यपाल दादा साहेब गवई इनके 10वें स्मृति दिवस पर अभिवादन करेंगे. सामने सलूट.